जमीन क्षारपडमुक्तीच्या कामासाठी शासन सहकार्य करणार, कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची ग्वाही. कवठेगुलंद येथील दोनशे पन्नास एकरावर मुख्य पाईपलाईनसाठी खुदाई कामाचा शुभारंभ. शिरोळ तालुक्यातील दहा हजार हेक्टर जमीन क्षारमुक्त करण्याचा संकल्प उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी करून प्रत्यक्षात साडेतीन हजार एकरावर काम झाल्याने शेतकरी पूर्वीपेक्षा दुपटीने जास्त उत्पादन घेत आहेत. लोकसहभागातून लोकांनी एकत्र येऊन क्षारपडमुक्तीचे एक चांगले काम सुरू आहे. छोट्या गोष्टीसाठी लोक एकत्र येणे अवघड असते, परंतु या क्षारपडमुक्तीच्या कामासाठी शेतकरी एकत्र आले आहेत, ही कौतुकास्पद गोष्ट आहे. क्षारपडमुक्तीच्या या कामासाठी शासकीय अधिकाऱ्यांकडून शासनाचे सर्व सहकार्य दिले जाईल, अशी ग्वाही कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली. कवठेगुलंद येथील देशभक्त रत्नाप्पा कुंभार क्षारपड जमीन सुधारणा सहकारी संस्था मर्यादित कवठेगुलंद शेडशाळ या संस्थेच्या वतीने दोनशे पन्नास एकरावर मुख्य पाईपलाईन टाकण्यासाठी खुदाई कामाचा शुभारंभ जिल्हाधिकारी अमोल येडगे, प्रांताधिकारी मौसमी चौगुले बेर्डे, तहसीलदार अनिलकुमार हेळकर, श्रीदत्तचे मार्गदर्शक संचालक गणपतराव पाटील व मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. जिल्हाधिकारी अमोल येडगे पुढे म्हणाले, क्षारपडमुक्तीच्या या कामाला काही ठिकाणी शासनाच्या निधीची जड जोड मिळाली आहे. यासाठी गणपतराव पाटील यांचे प्रयत्न मोठे आहेत. शेतकऱ्यांनी पुढच्या फायद्याचा विचार करून या प्रकल्पात सहभाग घेतला आहे. शास्त्रीयदृष्ट्या आपल्या जमिनीत काय कमी आहे आणि उत्पन्नवाढीसाठी काय करता येईल याचा अभ्यास करून हा प्रकल्प राबवून यशस्वी केला आहे. मुख्य शेती अधिकारी श्रीशैल हेगाणा यांनीही लॅपटॉपवर क्षारपडमुक्तीचे काम कसे चालते याची सविस्तर माहिती दिली. कवठेगुलंदच्या सरपंच सौ संगीता शिंदे यांनी मनोगत व्यक्त केले. अविनाश कदम यांनी आभार मानले. मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संचालक दरगू गावडे, विश्वनाथ माने, भैयासाहेब पाटील, कार्यकारी संचालक एम व्ही पाटील, सचिव अशोक शिंदे, मंडल अधिकारी अमित कुमार पाडळकर, गट विकास अधिकारी नारायण घोलप, माती परीक्षक ए एस पाटील, कॉन्ट्रॅक्टर कीर्तिवर्धन मर्जे, सुदर्शन तकडे, गजानन चौगुले, ऋषिराज शिंदे, धनाजी पाटील नर्देकर, शेडशाळचे सरपंच हैदर अली पाथरवट, सुधीर पाटील, राम तांबिरे, श्रीपाल कागले, शंकर पाटील, मोहन पाटील, प्रमोद शेखदार, बाळासो पाटील, रावसो पाटील, नितीन मानकापुरे, राजगोंडा पाटील, रमेश जगताप, संजय पाटील, सुरेश जगताप, रणजितसिंह शिंदे, सुरेश कांबळे, एन डी पाटील तलाठी, सदाशिव निकम ग्रामसेवक जमादार, रावसाहेब चौगुले, दादा देवतळे, आप्पासो मडिवाळ, शिवमूर्ती देशिंगे, अशोक पाटील, अशोक कदम, संगाप्पा कटकाळे यासह विविध संस्थांचे पदाधिकारी, शेतकरी उपस्थित होते. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.